<laughs> <laughs> बॉक्सिंगचा ब्रँड आज मुंबई मुंबईमध्ये जवळपास दीड लाख गिरणी कामगारांच्या कामगारांचा प्रश्नासाठी भव्य असा मोर्चा त्याला सरकारने परवानगी नाकारली तरी आझाद मैदानावर हे सगळे गिरणी कामगार एकत्र येत आहेत आणि यांची प्रमुख मागणी आहे या मुंबईत घर मिळाली पाहिजे परंतु मुंबई पासून लांब दूरवर या कामगारांना घर सरकार देऊ पाहतय आणि ते जर स्वीकारलं नाही तर या तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचा हक्क राहणार नाही अशा प्रकारची धमकी दमबाजी सुद्धा सरकार करतय आणि हे कशासाठी केलं जात आहे हे गिरणी कामगाराचा अंत किती बघणार आपण परंतु एक बिल्डर आहे चड्डा प्रायव्हेट लिमिटेड म्हणून याची घरं घेतली जावी याचे खिशे भरले जावे आणि हे घर गिरणी कामगारांना थोपवलं जावं म्हणून सरकार गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर हकलण्याचा प्रयत्न करते परंतु गिरणी कामगार आणि मुंबई हे अतूट नातं आहे ते कधीही कदापिही कोणत्याही सरकारला तोडता येणार नाही आणि म्हणून आझाद मैदाना जो भव्य असा त्यांचा मोर्चा आहे त्याच्यात आम्ही सुद्धा सगळे सहभागी होणार आहोत पक्षाचे प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब सहभागी होणार आहेत आणि या प्रश्नाकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे या गिरणी कामगार अन्याय करत आहे हे होत असताना या आझाद मैदानात शिक्षक सुद्धा टप्पा वाढ अनुदानासाठी किती तरी आंदोलन करतायत अधिवेशन सुरू झाल्यापासून हे शिक्षक आझाद मैदानावर उपोषणासाठी बसलेले आहेत ज्या सरकारने स्वतःचा अध्यादेश काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करा आ, वार करा वीस चे चाळीस चाळीस शे चे साठ सातशे ऐंशी ऐंशी चे शंभर आणि ही मागणी आहे परंतु हे सरकार दिवाळखोरीत निघालेलं आहे हे सरकार एक एक पैशासाठी महत्ज आहे काल पुरवणी मागण्यामध्ये आम्ही विषय मांडलेले आहेत एकीकडे ऋण काढून सहन करण्याचं काम वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून त्याच्यात कर्ज घेऊन या महाराष्ट्राला कर्ज डुबवायचं काम सरकार करत आहे आणि असं असताना मूळ शिक्षकाला या सगळ्या लाभ मिळण्यापासून सरकार दूर ठेवत आणि म्हणून या दोन विषयावर आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि निश्चित या भूमिका सभागृहात सुद्धा आम्ही मांडतो मारहाण करणं जसं योग्य नाही तसं शिळ अन्न देणं हे सुद्धा योग्य नाही